भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कुटरे येथे वृक्षारोपण. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत सिद्धार्थ सेवा संघ मुंबई कुटरे यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास ज्येष्ठ नागरिक भीमराव सावंत यांनी पुष्पहार घालून तर दीपप्रज्वलन करून सुंदर कांबळे, अनिल कांबळे, दादा कांबळे यांच्या हस्ते करून झाली. त्याचबरोबर मंडळाचे माजी अध्यक्ष दिवंगत नेताजी ज्ञानू कांबळे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त श्रद्धांजली वाहून करण्यात आली. सिद्धार्थ सेवा संघाच्या वतीने वेगवेगळ्या 25 प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण यावेळी करण्यात आले. ही झाडे धम्मदाते शशिकांत आबासराव कांबळे तर सूर्यकांत सोपान कांबळे यांनी दिली होती. विकास कामांच्या नावाखाली सगळीकडे भरमसाठ वृक्षतोड होत आहे. जागतिक तापमानातील वाढ, वारंवार तापमानातील होणारे बदल रोखण्यासाठी सर्वांनी वृक्षारोपण करून त्यांचे संवर्धन करणे गरजेचे आहे, असे मत युवा नेतृत्व चंद्रकांत कांबळे यांनी केले. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून स्मशानभूमी पोच काँक्रिटीकरण रस्त्याचे यावेळी भूमिपूजन करण्यात आले. हे भूमिपूजन मंडळाचे उपाध्यक्ष विकास भीमराव सावंत यांच्या अध्यक्षतेखाली व उगवते युवा नेतृत्व ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत कांबळे तसेच दीपक पाटील, आबासो पाटील, सुंदर कांबळे, विलास सावंत, दादाराम कांबळे, भीमराव सावंत, रामचंद्र कांबळे, जगन्नाथ कांबळे, अनिल कांबळे, संजय सावंत, विद्यानंद कांबळे, मयूर सावंत, मंडळाचे जनरल सेक्रेटरी आनंद वामन कांबळे, खजिनदार सूर्यकांत सोपान कांबळे तसेच शशिकांत कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात व ढेबेवाडी प्रतिनिधी गोरख मोहिते.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.